दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी देवगिरी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, गेवराई, तालुका नेवासा या संस्थेचे दिनदर्शिका 2024 प्रकाशन सोहळा सर्व ग्रामस्थ, उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पार पडला. यावेळी माननीय हरिभक्तपरायण चांगदेव महाराज काळे आणि गेवराई गावचे सरपंच अनिल कर्डिले, देवगिरी अर्बनचे chairman Amol Shinde, vice chairman Arjun Shinde, माजी सरपंच लक्ष्मण कर्डिले, भाऊसाहेब वाल्हेकर, दिलीप काकडे, आप्पासाहेब गोरे, ज्ञानेश्वर नाईक, रामेश्वर कर्डिले, संभाजी जगताप, डॉक्टर गोरे, एकनाथ नवले, बाळासाहेब आदमाने, देवगिरीचे अर्बनचे मॅनेजर दीपक बर्वे, महेश बर्वे, गेवराई ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. नेवासाहून वैभव जगताप.
नेवासा, जिल्हा अहमदनगर, गेवराई या ठिकाणी देवगिरी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड या बँकेने 9 वर्षाचं 2024 या ठिकाणी काल निर्णय कॅलेंडर काढलेला आहे. सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ यांच्या साक्षीनं या कालनिर्णयाचं या ठिकाणी आज उद्घाटन होत आहे. 2024 करता या बँकेने हे कॅलेंडर तयार केलेले आहे. धन्यवाद.